Yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
दूध पंढरीचे संचालक मंडळ बरखास्त करण्याची मुख्यमंत्र्यांकडे मागणी.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
जिल्हा दूध उत्पादक संघाची आर्थिक परिस्थिती बिकट झाली असून यामुळे शेतकऱ्यांचे खूप मोठे नुकसान होऊ लागले आहे. अनेक ठिकाणची दूध शीतकरण केंद्रे बंद करण्याचा घाट संचालक मंडळाने घातला आहे. 83 कलमान्वये जी चौकशी सुरू होती त्यामध्ये दोष आढळून आले आहेत. तसेच यानुसार आता कलम 88 नुसार चौकशी सुरू करण्याचे आदेश दिले होते. मात्र मुख्यमंत्र्यांना भेटून या चौकशीला संचालक मंडळाने स्थगिती मिळवली. दूध संघावर कर्जाचा बोजा वाढला आहे. कर्मचाऱ्यांचे पीएफ पीएसआय कट करून ते कार्यालयाकडे भरले नाहीत.
कर्मचाऱ्याच्या पगारी होत नाहीत. आज जिल्हा मध्यवर्ती बँकेकडं शेअर्स फंडाची रक्कम ठेवली होती कर्मचाऱ्याची, त्याच्यावर सुद्धा तुम्ही कर्ज काढलं, मग त्या कर्जाचे पैसे काय केलं?
त्यामुळे तातडीने हे संचालक मंडळ बरखास्त करावे आणि त्या ठिकाणी प्रशासकाची नियुक्ती करावी अशी मागणी कृती समितीचे अध्यक्ष अनिल अवताडे, भाऊसाहेब धावडे यांनी मुख्यमंत्र्यांकडे केली आहे. वादग्रस्त वक्फ बोर्ड दुरुस्ती विधेयकाच्या छाननी समितीमध्ये Maharashtra तील अरविंद सावंत, बाळ्यामामा म्हात्रे, नरेश म्हस्के, डॉक्टर मेधा कुलकर्णी या 4 खासदारांना संधी. सोलापुरातील झेडपीतील माता व बालसंगोपन अधिकारी अनिरुद्ध पिंपळे बनले आता कोल्हापूर जिल्हा परिषदेचे आरोग्य अधिकारी. उजनी धरणातून पॉवर हाऊससाठी 1600 क्युसेक वेगाने पाणी सुरूच. दर तासाला होत आहे 12 मेगावॅट वीज निर्मिती. अमित शहा 16 ऑगस्ट पासून Maharashtra दौऱ्यावर. 20 ऑगस्ट रोजी होणार कोल्हापुरात पहिला संयुक्त मेळावा. Marathi सिनेसृष्टीतील ज्येष्ठ अभिनेते विजय कदम यांचं निधन. मुंबईत वयाच्या 67व्या वर्षी घेतला अखेरचा श्वास.
Bharat Ratna Indira Gandhi College of Engineering. Admissions open for academic year 2024. Courses offered: Mechanical Engineering, Computer Science Engineering, Electronic and Telecommunication Engineering, Biomedical Engineering, Electrical Engineering, PG courses, MTech, WRE, Diploma courses, Mechanical Engineering, Electrical Engineering, newly started PG courses, Masters of Computer Application. बिक्सीची ठळक वैशिष्ट्ये: डिजिटल ग्रंथालयाची सुविधा, मुला मुलींसाठी बस सुविधा, मुला मुलींसाठी स्वतंत्र वसतिगृहांची सुविधा, 100% रिझल्ट, 100% प्लेसमेंट असिस्टन्स. संपर्क professor Azharuddin Perampalli, 9922067744. President Ravindra Gaikwad and secretary Sau Anamika Gaikwad. Address Kegaon, Solapur.
Solapur जिल्हा दूध संघाने शीतकेंद्रे बंद करण्याच्या निर्णयाविरोधात शेतकऱ्यांकडून नाराजी. दूध संघ बचाव कृती समितीने जिल्हाधिकाऱ्यांना भेटून दिले निवेदन. ज्ञानराधा मल्टीस्टेटच्या माध्यमातून ठेवीदारांना कोट्यावधी रुपयांचा गंडा घालणाऱ्या सुरेश कुटे याच्या डेअरीची 4400 कोटींची मालमत्ता होणार जप्त. संसदेचे अधिवेशन अनिश्चित कालावधीसाठी तहकूब. ओम बिर्लांच्या चहापान कार्यक्रमात मोदी, राहुल गांधींसह सर्वपक्षीय नेते उपस्थित. काहीही झाले तरी मराठा समाजाला कायद्याच्या चौकटीत टिकणाऱ्या आरक्षण देणार, देवेंद्र फडणवीस यांचे पुन्हा आश्वासन. आरक्षणाच्या मुद्द्यावर हालचालींना वेग. मराठा ओबीसी प्रश्नावर पुन्हा सर्वपक्षीय बैठक बोलावणार, अजित पवारांची माहिती. बच्चू कडू महाविकास आघाडीत सहभागी होण्यास इच्छुक, थेट शरद पवार यांच्याशी भेट घेऊन करणार चर्चा. आगामी विधानसभेत महायुतीच्या 100 पेक्षा जागा आल्या तर माझे नाव बदला, जयंत पाटलांचे महायुतीला ओपन चॅलेंज. अजित पवारांना सोबत का घेतलं, RSSचा सवाल. देवेंद्र फडणवीसांनी मांडली बाजू, म्हणाले राजकीय परिस्थितीचं वास्तव पाहूनच अजित पवारांना सोबत घेतलं. शरद पवारांबाबत बोलू नये अशी विनंती मी स्वतः मोदींना केली होती, पण त्यांनी भटकती आत्मा म्हटल्यामुळे फटका बसला, अजित पवारांची कबुली.
Solapur विद्यापीठ सानिध्यात भव्य निवासी भूखंड प्रकल्प निरामयी रेसिडेन्सी, गट नंबर 108, हिरज रोड ते Solapur Pune highway, Solapur. NA bungalow plot, अंतिम लेआउट, नगर रचना मंजुरी, प्लॉट निहाय स्वतंत्र बिनशेती 7/12 उतारा, ओपन स्पेस, जॉगर पार्क व ॲम्युनिटी स्पेस, अंतर्गत डांबरी रस्ते दुभाजकासह, भूअंतर्गत विद्युतीकरण व स्ट्रीट लाईट, स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, स्वतंत्र पाणी पुरवठा व वॉटर पाईपलाईन, अंतर्गत ड्रेनेज व्यवस्था, सर्व भूखंडांची रचना वास्तुशास्त्रानुसार व बांधकाम योग्य क्षेत्र. बुकिंगसाठी संपर्क 8830560123 आणि 9423588411. प्रकल्प सल्लागार राना हावले, सेवानिवृत्त नगर रचनाकार, ए Siddheshwar market yard shopping centre, Hyderabad road, Solapur. Gift vouchers: प्रत्येक प्लॉट खरेदीदारास 2000 चौरस फुटापर्यंत 55 इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि 2000 चौरस फुटावरील खरेदीदारास 55 इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि फ्रीज.
भाजप आमदार आकाश फुंडकर म्हणाले, मनोज जरांगे यांच्या आंदोलनाने मराठा समाजाचेच नुकसान, त्यामुळे मनोज जरांगे यांनी आता बालहट्ट सोडला पाहिजे.
ब्राझीलमध्ये प्रवासी वाहतूक विमान कोसळलं, 58 प्रवासी व 4 क्रू मेंबर्ससह एकूण 62 जणांचा मृत्यू. वरळी हिट अँड रन प्रकरणातील मुख्य आरोपी मिहीर शाहला साक्षीदाराने ओळखले, ऑर्थर रोडमध्ये झाली ओळख परेड. छगन भुजबळ जिथं प्रचाराला जातील ती जागा आम्ही पाडणार, मनोज जरांगेंचं विधान. यावर अजित पवार म्हणाले, नो कमेंट्स. प्रवीण दरेकरांना अडकवण्यासाठी मातोश्रीवर, गिरीश महाजनना अडकवण्यासाठी सिल्वर ओकवर बैठक, माजी पोलीस आयुक्त परमवीर सिंह यांचे वक्तव्य.
Swaraj Constructions and Developers, ready possession 2 BHK flat उपलब्ध. उपलब्ध सुविधा: दर्जेदार बांधकाम, प्रशस्त पार्किंग, बॅकअपसह दोन लिफ्ट्स, उत्तम कनेक्टिव्हिटी. नामवंत बँकेकडून गृहकर्ज उपलब्ध. स्पर्श हॉस्पिटल समोर, वसंत विहार, Solapur. संपर्क 9850597874.
देवेंद्र फडणवीस म्हणाले, मला मराठा आरक्षणावरून अनेक नेत्यांकडून टार्गेट केलं जातं, पण इतिहास शिव्यांना लक्षात ठेवत नाही. कोल्हापुरातील प्रसिद्ध केशवराव भोसले नाट्यगृहाच्या पुनर्बांधणीसाठी मुख्यमंत्र्यांनी जाहीर केली 10 कोटी रुपयांची मदत. नीट पीजी परीक्षा पुढे ढकलण्याची मागणी करणारी याचिका सुप्रीम कोर्टाने फेटाळली. मुंबईत गेल्या 5 दिवसात अल्पवयीन मुली बेपत्ता झाल्याप्रकरणी 507 गुन्ह्यांची झाली नोंद. गृहमंत्री फडणवीसांनी दिले चौकशीचे आदेश. महायुतीला सत्ता लाडकी आहे म्हणूनच बहिणीसाठी ही योजना आणली, काँग्रेस नेते बाळासाहेब थोरातांचा टोला.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता: सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.